6 किलो सोने ग्रामीण पोलिसांनी केले जप्त. सोलापूर, दिनांक 14 डिसेंबर, MD24 news. Visakhapatnam येथून मुंबईकडे जाणारे 6 किलो वजनाचे सोने जप्त. 3,16,35,000चे सोने सोलापुरात घेऊन जाणाऱ्या दोन संशयितांना सोलापूर ग्रामीण पोलिसांनी सावळेश्वर टोल नाक्यावर ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 3,16,35,649 रुपयांचे 6 किलो 339 ग्राम वजनाचे सोने जप्त करण्यात आले आहे. यात हकीकत अशी आहे की WB 02 AP 1596 या कारमधून आंध्र प्रदेश येथील विशाखापट्टणम येथून मुंबईकडे दोन इसम संशयास्पदरित्या सोने घेऊन जाणार असल्याची माहिती गुप्त बातमीदार यांच्याकडून मिळाली. त्यानुसार सापळा लावला असता सोन्यासह दोन इसम मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन ही कारवाई करण्यात आली, अशी माहिती आज सोलापूर ग्रामीण अधीक्षक तेजस्वी सातपुते मॅडम यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
हो, हो, शॉर्ट.
शॉर्टमध्ये माहिती. दिनांक 13 रोजी सोनं स्मगलिंगविषयी आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती. PI Sarjerao Patil साहेब आहेत, त्यांच्यासोबत हे गोपनीय आपले जे माहिती देणारी व्यक्ती आहेत ते संपर्कात होते आणि प्रायमा फेसी ती माहिती खरी असल्याचा खात्री पटल्यानंतर 14 तारखेला वाहनावरती पाळत ठेवून सावळेश्वर टोल नाक्यावरती या वाहनाची तपासणी केली. या वाहनाला तस्करी करण्यासाठी स्वतंत्र छोटे अरेंजमेंट बनवलेले आहे, त्यामुळे फार पटकन ते लक्षात येत नाही. वाहनाची कसून तपासणी केल्यानंतर त्यामध्ये 6 किलो सोनं तस्करीचं मिळून आलं आणि संबंधितांकडे त्याच्या मालकी हक्काविषयी कागदपत्र मागितली असता संबंधित व्यक्तीला काहीही कागदपत्र देता आलेली नाहीत. त्यामुळे पोलिसांनी अशा पद्धतीची ही संशयितरित्या मालमत्ता संबंधित व्यक्ती जवळ बाळगून असल्यामुळे CrPC कलम 102 प्रमाणे ताब्यात घेण्याचे पोलिसांना अधिकार आहेत. त्याप्रमाणे ही मालमत्ता जप्त केलेली आहे. ही पंचांसमक्ष, सोनारांसमक्ष व्हिडिओ शूटिंगमध्ये केलेली कारवाई आहे आणि आता माननीय न्यायालयासमोर ते सादर करण्यात येणार आहे.
मॅम, साधारण किती आरोपी आणि माल मुद्देमाल किती आहे?
याच्यामध्ये कुठलाही गुन्हा अद्यापपर्यंत दाखल झालेला नाही. आपल्याला याच्याविषयी संशय आहे म्हणून आपण ही मालमत्ता जप्त केलेली आहे आणि ही आपण माननीय न्यायालयासमोर ठेवणार आहोत आणि माननीय न्यायालयाकडे आपण तपासाची परवानगी मागणार आहोत. त्यानुसार आपल्याला काय निष्पन्न होत आहे यावर पुढील दिशा ठरेल.